दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik रोड देवळाली मतदारसंघ शिलापूर वैकुंठवासी हरिभक्त परायण रामनाथ महाराज कहांडळ शिलापूरकर यांच्या दशक्रिया विधी कार्यक्रमास Nashik रोड देवळाली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे उपस्थित होत्या. डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे नेहमीच सामान्य जनतेच्या मदतीसाठी तत्पर असतात. त्याचबरोबर प्रत्येक कार्यक्रमाला देखील त्या आवर्जून हजेरी लावत असतात. दशक्रिया विधीनिमित्ताने भगवान महादेवांच्या महामृत्युंजय मंत्र म्हणत त्यांनी वैकुंठवासी हरिभक्त परायण रामनाथ महाराज कहांडळ शिलापूरकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
तुका म्हणे ऐसा परमार्थ साधावा, मनुष्य जन्म मिळतो एकदाची, स्वार्थ न साधावा. अतिशय सुंदर महाराजांनी या ठिकाणी प्रत्येक शब्दाचे यथार्थ विवेचन केले आहे. आणि ज्यावेळी त्यांनी सांगितलं की कैलासवासी नाही, वैकुंठवासी नाही, तर हरिभक्त पारायण महाराज श्री कांडळ रवी रामनाथ महाराज कांडळजी यांचे जे देहवास झालेला आहे त्याला आपण कैवल्यवासी असे म्हणूया. अतिशय सुंदर शब्द आहे कैवल्यवासी. ज्यावेळी मनुष्य कैवल्यवासी म्हणतो, हा जो अर्थ आहे हा फार कमी लोकांना अनुभवास मिळतो. आज या ठिकाणी ज्या अर्थाने कैवल्यवासी हा शब्द वापरला गेला आहे, त्यामुळे या ठिकाणी मला असं वाटतं महादेवांचा अधिदेव, महादेवांचा महामृत्युंजय मंत्र माझ्या माध्यमातून आज इथे मी भावपूर्ण श्रद्धांजली पर अर्पण करते. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम नमः शिवाय. आज या ठिकाणी मी Nashik देवळाली मतदारसंघ दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांची कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे, आपल्या Nashik देवळाली मतदारसंघातील अतिशय उत्तुंग असं व्यक्तिमत्व संतश्रेष्ठ श्री रामनाथ ह.भ.प.रामनाथ महाराज कांडळजी यांना माझ्या माध्यमातून तसेच समस्त शिलापूरकर यांच्या माध्यमातून तसेच दिवंगत आमदार भिकचंद दोंदे फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. पुन्हा एकदा सगळ्यांना जय श्रीरामकृष्ण हरी. धन्यवाद.
ज्याचा देह काढून घेतला जातो, वेदना दिल्या जातात, कष्ट दिले जातात, देह काढून घेतला जातो त्याला पामर म्हणावं. ज्याचा देह काढून घेतला जातो त्याला पामर म्हणावं. लक्षात ठेवा, ज्याचा देह पडला ज्याचा देह पडला, ज्याचा देह पडला त्याला खऱ्या अर्थाने देह सांभाळता आला नाही. त्याचा देह पडला, तो पामर नाहीये, प्रयत्नवादी होता पण जमलं नाही, देह पडला.
यावेळी वैकुंठवासी हरिभक्त परायण रामनाथ महाराज कहांडळ शिलापूरकर यांच्या माध्यमातून डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या दिवंगत आमदार भिकचंद दोंदे फाउंडेशनतर्फे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थानास 21,000 रुपयांची देणगी डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या वतीने भेट म्हणून देण्यात आली. यावेळी श्री क्षेत्र पंढरपूर वारकरी संप्रदाय, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर निवृत्तीनाथ महाराज संस्थान वारकरी संप्रदाय, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर, शिलापूर ग्रामपंचायत सन्माननीय सरपंच, उपसरपंच व कार्यकारिणी तसेच समस्त शिलापूर पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, Nashik.